सुख आणि वैभव यांचा दाता म्हणजे शुक्र ग्रह होय. शुक्र ग्रह आणि प्रत्येक ग्रह एका निश्चित कालावधीनंतर आपली राशी बदलतात. ग्रह जेव्हा आपली राशी बदलतात तेव्हा त्याचा परिणाम मानवी जीवनावर विविध प्रकारांनी होत असतो. ग्रहांचे गोचर हे काही राशींना अत्यंत लाभदायक ठरते, तर काही राशींसाठी मात्र ते नकारात्मक प्रभाव पाडते. सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपन्नता यांचा दाता शुक्र ग्रहाला मानलं जातं. यावर्षी म्हणजेच सन दोन हजार चोवीसमध्ये अठरा जानेवारीला रात्री आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी शुक्र ग्रह धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे. हा ग्रह ज्या राशीमध्ये प्रवेश करतो त्या राशीच्या जातकांना भौतिक सुखसुविधा प्राप्त होतात. शिवाय शुक्र हा प्रेमजीवनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे शुक्राची कृपा असलेल्या राशींचं प्रेमजीवन अगदी रोमांचकारी बनतं. असा हा प्रेमाचा कारक आणि सुखाचा दाता शुक्र धनुराशीमध्ये प्रवेश करत आहे. त्याच्या या प्रवेशामुळे कोणत्या राशींना चांगले दिवस येणार आहेत ते आपण आता पाहणार आहोत. शुक्राचा गोचरामुळे मेष राशीच्या लोकांना अत्यंत सफलता मिळू शकते. मेष राशीमध्ये शुक्र ग्रह नवव्या भावामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये अनुकूल असा प्रभाव पाहायला मिळू शकतो. या राशीच्या लोकांना आपल्या कामामध्ये अनुकूलता वाढेल, शिवाय यशप्राप्तीची सुद्धा संधी प्राप्त होईल. आपण जी काही मेहनत कराल त्यातून आपल्याला उत्कृष्ट असं यश मिळू शकते.
आपल्या कामावर वरिष्ठ लोक प्रसन्न होतील आणि त्याचं फळ म्हणून आपल्यावर एखादी मोठी जबाबदारी टाकू शकतील. मेष राशीचं प्रेमजीवन शुक्राच्या गोचरामुळे अत्यंत चांगलं असेल. आपले पार्टनर आपल्याला योग्य ती साथ देतील. शिवाय शैक्षणिक क्षेत्रामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना शुक्राचे गोचर चांगले यश देऊ शकेल. त्याचप्रमाणे मेष राशीसाठी सूर्य, बुध, शुक्र आणि शनी अनुकूल आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांना चांगली अर्थप्राप्ती होईल. शिवाय तुम्हाला चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. धार्मिक आणि मंगल कार्यामध्ये या राशीच्या व्यक्ती अधिक भाग घेतील. नवीन कार्यक्षेत्राशी संबंध येऊन त्यातून तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि आरोग्यामध्ये छान सुधारणा होईल. शुक्राचा धनु राशीमध्ये प्रवेश मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय उत्कृष्ट असा असेल. या राशीच्या लोकांना व्यापारामधून उत्तम असा फायदा होऊ शकेल. त्याचप्रमाणे विदेशामध्ये जाण्याचे योग तुम्हाला येतील. आपल्या व्यापारामध्ये मोठ्या ऑर्डर्स तुम्हाला मिळू शकतात आणि त्यातून तुम्हाला उत्तम असा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे या राशीच्या लाभस्थानीमध्ये गुरु शुभयोगात आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना प्रत्येक कामामध्ये यश मिळू शकेल. बुध आणि शुक्र प्रसन्न असल्याने आरोग्यविषयक समस्या आता दूर होतील. महिलांना कौटुंबिक कर्तव्यामध्ये यश मिळेल. विशेष म्हणजे या राशीच्या लोकांना उत्तम मनस्वास्थ्य मिळू शकेल. मौल्यवान वस्तूंची खरेदीसुद्धा तुम्ही करू शकाल. शुक्राचे गोचर सिंह राशीच्या तिसऱ्या भावामध्ये होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना उत्तम पैसा या कालावधीमध्ये मिळू शकतो.
लॉटरी, शेअर बाजार यासारख्यामधून तुम्हाला उत्तम धन मिळण्याचे योग आहेत. त्याचप्रमाणे आपण जे पण कार्य कराल त्यामध्ये आपल्याला उज्ज्वल यश मिळू शकते. शिवाय शुक्राचे गोचर आपली आर्थिक स्थिती अतिशय मजबूत करू शकेल. त्याचप्रमाणे सूर्य, मंगळ, बुध हे तुमच्या राशीसाठी शुभ योगामध्ये असल्याने तुमच्यावर दैवाची विशेष मर्जी राहील. आपली स्वप्ने तुम्ही या काळामध्ये साकार करू शकता. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारून त्या तुम्ही यशस्वी करू शकाल. इतर लोकांशी तुमचा सुसंवाद वाढेल आणि त्याचा उपयोग तुम्ही आपल्या फायद्यासाठी करून घेऊ शकाल. आप्तजन, जुने मित्र यांच्या भेटीगाठी होतील आणि त्यामधून तुम्हाला मानसिक आनंद मिळू शकेल. मात्र या काळामध्ये आपण खर्चावर नियंत्रण ठेवले पाहिजे. कामाच्या निमित्ताने जे प्रवास कराल ते तुमच्यासाठी कार्यसाधकच असतील. संपूर्ण जानेवारी महिना आणि फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत तुम्हाला अतिशय अनुकूल असा काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही.